नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण पाच ते तीन या टिपक्यांच्या साहाय्याने खूप सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. चला तर मग पाच टिपके हे मांडून झालेले आहेत, त्याच्याखाली चार, मग त्याच्याखाली तीन. आता वरच्या साईडलाही असेच आपण टिपके मांडून घेणार आहोत, वरती चार आणि हे तीन. चला तर मग आपण याचा तीन तीन या लास्टचे जे टिपके आहेत हे असे जोडून घेणार आहोत आणि आपण षटकोन तयार करून घेणार आहोत आधी. खूप सुंदर आणि सुरेख अशी ही रांगोळी आणि झटपट अशी रांगोळी आहे. आपण कधीही इझिली काढू शकू ही रांगोळी. तर आता आपण प्रत्येक रेघेखाली चार चार या रेघा समांतर अशा काढून घेणार आहोत अशा प्रकारे. चला तर मग साही बाजूला आपण अशाच प्रकारे चार चार या रेघा काढून घेणार आहोत. एक, दोन, तीन आणि हे चार. चला तर मग अशाच प्रकारे आपण राहिलेल्या तीन बाजूंनाही रेघा अशाच काढून घेणार आहोत. चला तर अशा प्रकारे आपल्या या चार चार रेघा या काढून कंप्लीट होणार आहेत. लास्टची बाजूही राहिलेली आहे आपली. चला तर अशा प्रकारे आपले हे चार चार रेघा काढून झालेल्या आहेत. तर आता मधल्या टिपक्यापासून आपण चारही रेघांना क्रॉस अशा रेषा जोडून घेणार आहोत. एक, ही दोन, ही तीन आणि ही चार. अशा प्रकारे आपण प्रत्येक रेघांना आता चार चार या रेघा मधल्या टिपक्यापासून हे जोडून घेणार आहोत. एक, ही दोन, हे तीन, ही चार. चला तर आपण आता तिसरी बाजूही जोडून घेणार आहोत अशाच प्रकारे. एक, हे दोन आणि हे तीन आणि हे चार.
अशाच प्रकारे आपण साही बाजूंना रेघा या काढून घेणार आहोत. खूप सुंदर अशी आखीव रेखीव आपली ही रांगोळी वाटणार आहे. थोडेसे रेघा लांब लांब काढल्या तर आणखीन उठावदार दिसते, पण कॅमेऱ्यात कॅच होणार नाही यासाठी मी थोडीशी छोटी काढलेली आहे रांगोळी, तुम्हाला समजावी यासाठी. चला तर आता लास्टचा एकच घर उरलेला आहे. खूप सुंदर आणि सुरेख आपली रांगोळी आलेली आहे. चला तर आता आपण त्या षटकोनाच्या आतल्या बाजूमध्ये जी जागा उरलेली आहे तिथं ऑरेंज कलर आपण देणार आहोत. चला तर आपण ऑरेंज कलर देऊन रांगोळी मधल्या साईडची कंप्लीट करणार आहोत. अशा पद्धतीने आपण मधल्या साईडला हे ऑरेंज कलर देऊन घेणार आहोत. चला तर आपण अशा पद्धतीने हा ऑरेंज रंग मधल्या साईडला व्यवस्थितपणे भरून घेणार आहोत. पहिला घर झालेला आहे भरून. मी थोडीशी रन केलेली आहे व्हिडिओ. मी इथे ऑरेंज कलर दिलेला आहे, तुम्ही कोणताही रंग भरू शकता, गुलाबी, लाल. ऑरेंज कलर हा शुभ वाटतो म्हणून मी ऑरेंज कलर भरलेला आहे. चला तर अशा पद्धतीने आपल्या मधल्या साईडमध्ये ऑरेंज कलर हा देऊन कंप्लीट होत आलेला आहे. खूपच सुंदर आणि सुरेख वाटत आहे आपली रांगोळी.
चला तर अशा प्रकारे आपला हा ऑरेंज रंग देऊन झालेला आहे पूर्णपणे. तर आपण आता ज्या रेघा काढलेल्या आहेत त्याच्या बाहेरच्या साईडचे जे रेघ आहे त्याला आपण एक चक्री काढून घेणार आहोत आणि त्याला बाकीच्या रेघा या जोडून घेणार आहोत अशा प्रकारे. पहा तर किती सुरेख आणि सुंदर वाटत आहे चक्री, खूपच अट्रॅक्टिव्ह वाटत आहे. चला तर आपण आता साही बाजूंना अशाच प्रकारे काढून त्याच्यामध्ये आपण मोठासा टिंब देऊयात आणि चार ह्या पाकळ्या काढून घेणार आहोत आणि त्याला पांढऱ्या रंगानेच रंग देणार आहोत. थोडासा ठिपका माझा खाली झालेला आहे, मी तो वरच्या साईडला परत करून घेत आहे अशा प्रकारे. चला तर आपण प्रत्येक साईडला आता अशीच डिझाईन काढून घेणार आहोत. एक चक्री काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर बाकीच्या रेघा या मस्तपैकी जोडून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर आखीव रेखीव आणि खूप सिंपल अशी रांगोळी आहे. खूप सुंदर आणि सुरेख दिसत आहे रांगोळी आपली. अशा प्रकारे आपली ही रांगोळी काढून कंप्लीट व्हायला आलेली आहे. पहा, हळूवारपणे असं काढल्यानंतर खूप व्यवस्थित रांगोळी येते आणि दिसायलाही खूप सुंदर वाटते. चला तर आपण राहिलेल्या तीन बाजू या अशाच प्रकारे काढून कंप्लीट करणार आहोत.
खूपच सुरेख आणि सुंदर ही रांगोळी आपली तयार झालेली आहे. वाव, खूप सुंदर अशी रांगोळी आपली ही तयार झालेली आहे. फक्त लास्टचं घर जो आहे तो बनवायचा राहिलेला आहे. खूपच सुरेख आणि सुंदर आलेली आहे आपली रांगोळी. चला तर आता आपली रांगोळी ही कंप्लीट व्हायला आलेली आहे. आता फक्त पिवळ्या रंगाचे आपण टिपका देणार आहोत मध्ये आणि त्या चक्रीच्या गोलाकार भागामध्ये पसरवून घेऊन त्याच्यामध्ये लाल रंग हे भरणार आहोत. तर अशा प्रकारे आपली रांगोळी कंप्लीट झाली. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. अशा प्रकारे पिवळे टिपके आपण देऊन घेऊन पसरवून घेणार आहोत आणि मग त्याच्यात लाल टिपके देणार आहोत. मध्ये एक पिवळा टिपका देऊयात, म्हणजे ते जिथे पांढरी रांगोळी आहे तिथे पण आपण हे लाल टिपका देऊन घेणार आहोत. रांगोळी अगर खरंच सगळ्यांना आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. Thank you.